MAHA PRAPANCHच्या सर्व दर्शकांना तेजस तुंगारचा सप्रेम जय श्रीराम. मित्रांनो, शरद पवार यांनी नुकतंच एक विधान केल्याचं ऐकिवात आहे. अशी चर्चा सुद्धा आहे की शरद पवार dhananjay munde यांच्यावर बरसलेले आहेत, गरजलेले आहेत. आता शरद पवार यांचं नेमकं काय म्हणणं आहे की कसल्या कसल्या प्रकरणांमधून आणि गोष्टींमधून मी त्या माणसाला वाचवलेलं आहे. जर devendra fadanvis कारवाई करणार असतील तर त्या सगळ्या गोष्टी मी उघड करायला तयार. याचाच एक अर्थ असा आहे की dhananjay munde यांच्या विरोधामधले पुरावे शरद पवार हे devendra fadanvis यांना देण्याची तयारी दर्शवत आहे. राजकीय नेत्यांकडून अशा विधानांची बरसात ही नेहमीच होत असते, मात्र कोणीही असले पुरावे सादर करत नाही. पण किरीट सोमय्या एक आहेत जे पुरावे घेऊन येतात बरं का. त्यांच्या पुराव्यांमुळे अनेक राजकीय नेते अडचणीत सुद्धा येतात. किरीट सोमय्या यांच्यामुळेच अनिल परबांचं महाबळेश्वरचं हॉटेल पाडण्यात आलेलं आहे. रश्मी ठाकरे यांच्या एकोणीस बंगल्यांचा जो प्रश्न आहे तो किरीट सोमय्यांमुळेच ऐरणीवर आलेला होता. पण किरीट सोमय्याच एका प्रकरणामध्ये अडकले त्या भोंगळ्या अवस्थेमध्ये. अर्थात तो त्यांचा खाजगी विषय आहे, त्यांच्या व्यक्तिगत काही विषयामध्ये त्यांनी काय करावं याचे सल्ले देणारे आपण कोण नाही का. फक्त अशा गोष्टी करत असताना थोडं शरम असणं किंवा लाज असणं अपेक्षित आहे. पण असं म्हणतात की राजकीय नेत्यांकडे हे अजिबात नसतं, किंबहुना ज्यांच्याकडे लाज, लज्जा आणि शरम नसते तेच राजकारणामध्ये येतात. विनोदाचा भाग असतो मित्रांनो, तो विनोदाचा भाग आपण सोडूया, मात्र काही प्रमाणामध्ये हे खरं आहे. ज्या निर्ढावलेपणाने राजकीय नेते खोटारडेपणा करतात तो निर्ढावलेपणा तुमच्या आमच्यामध्ये नाही. आपण सर्वसामान्य लोक आहोत. हे सर्वसामान्य नाही तर हे खूपच महान असे लोक आहेत. असं म्हणतात की राजकारण्यांची च चरबी सुद्धा जी आहे, कातडी सुद्धा जी आहे की खूप जाड असते, त्यामुळे यांच्यावर कुठल्याही गोष्टीचा परिणाम होत नाही. तर मुख्य मुद्दा असा आहे यातला की शरद पवारचं यांचं जे म्हणणं आहे की मी पुरावे द्यायला तयार आहे, मी सगळ्या गोष्टी उघड करायला तयार आहे, फक्त devendra fadanvis यांनी कारवाई करणार असं एकदा सांगावं. आमचं एक म्हणणं आहे, आमची एक विनंती आहे की शरद पवार साहेबांनी या सगळ्या गोष्टी अगोदर उघड कराव्या, हे सगळे पुरावे अगोदर द्यावे, म्हणजे मग कारवाई करता येईल ना. पुरावेच जर नसतील तर कारवाई करणार कशी? आणि जर शरद पवार यांच्याकडे खरंच dhananjay munde आणि आणखी काही नेत्यांबद्दलचे जर काही पुरावे आहेत तर मग त्यांनी खरंच जाहीर करायला पाहिजे ते. का पवार साहेब करत नाहीये? त्यांना कुठली भीती आहे?
महाराष्ट्राच्या राजकारणामधला सगळ्यात मोठा नेता असा ज्याचा गौरव केला जातो ते शरद पवार हे पुरावे उघड करण्यासाठी माघार का घेतात? का वाट बघावी लागते शरद पवार यांना? बरं ठीक आहे, तुम्ही नका करू, जितेंद्र आव्हाडकडे सोपवा काम. हे सगळे कागदपत्र जितेंद्र आव्हाडांकडे देऊन टाका, तर तसंही त्यांना स्टंटबाजी करायची हौस असते. किंवा मग सुप्रिया सुळेंना द्या. काय सांगता, यामुळेच त्यांचं राजकीय भवितव्य आणखी उजळ होऊ शकतं. कदाचित मग नंतर त्यांना ते चेन्नईच्या प्राईम पॉइंट फाउंडेशन सारख्या खाजगी एन जी ओ कडून संसद रत्न पुरस्कार विकत घेण्याची वेळ येणार नाही त्यांच्यावर. इकडे जर त्यांनी असले पुरावे दिले तर आपोआपच त्यांचं नाव गाजेल ना हो. मग असे पुरस्कार विकत कसा घ्यावे लागतील नाही का? मग कदाचित मग शरद पवार साहेबांनी हे सगळे पुरावे सुप्रियाताईंकडे द्यावे, सुप्रियांनी ते उघड करावे. devendra fadanvis कारवाई करतील ना, तुम्ही दबावकट निर्माण करा ना, तुम्ही आणा ना दबाव, तुम्ही दबाव आणा देवेंद्र फडणवीसांवर की आम्ही पुरावे दिलेले आहेत, आता तुम्हाला कारवाई करणं अत्यंत गरजेचं आहे, ते करतील ना. ज्याप्रमाणे वाल्मिक कराड यांनी संतोष देशमुख यांची निर्घृण हत्या केली, त्या निषेधार्ह घटनेचे फोटोज आणि व्हिडिओ जेव्हा लीक झाले, ते जेव्हा मीडियामध्ये आले, तेव्हा तात्काळ dhananjay munde यांना फोन करून त्यांचा राजीनामा devendra fadanvis यांनी मागवून घेतला आणि मंत्रिपदाचा राजीनामा त्यांनी दिला. मात्र हा राजीनामा देत असताना dhananjay munde असं बोललेले आहे की प्रकृती अस्वस्थामुळे मी राजीनामा देतो, डॉक्टरांनी मला विश्रांतीचा सल्ला दिलेला आहे, आता डोळ्याचं ऑपरेशन झालं म्हणून इतके ते गंभीर आजारी पडलेले आहेत असं मानण्यात काहीच अर्थ नाही आहे. म्हणजे हा एक बहाणाच झालेला आहे. खरं तर वाल्मिक कराड यांच्यामुळे ते गोत्यात आले आणि त्यांना राजीनामा द्यावा लागलेला आहे. आता अशी मागणी होते की dhananjay munde यांना या प्रकरणामध्ये सह आरोपी करा आणि त्यांना सुद्धा अटक करा. तिकडे मनोज जरांगे तर ठामपणे असं सांगतायत की dhananjay munde गोत्यात येणार, त्याच्यावर तीनशे दोन लागणार आणि dhananjay munde यांना सुद्धा फाशी होणार. अरे हे कधीपासून न्यायाधीश झाले? आणि जितक्या ठामपणे हे सांगताय याचा अर्थ असा समजावा का की यांच्याकडे पुरावे आहेत तसे? मग जर पुरावे आहेत तर ते आणा ना लोकांसमोर. अरे कोणी अडवलंय? सहा कोटी मराठी खुश होतील ना. आणि सहा कोटी मराठीच कशाला, अख्खा महाराष्ट्र खुश होईल जरांगेंवर. जर जरांगेंनी यातले सगळे सत्य पुरावे समोर आणले तर, सत्य पुरावे, खोटं नाटक काही नाही, जे सत्य पुरावे आहेत ते जर समोर आणले जरांगे यांनी dhananjay munde यांच्या विरोधातले, तर सहा कोटी मराठी कशाला, अख्खा महाराष्ट्र खुश होईल. आम्ही सुद्धा खुश होतो की चलो कोण तो है जो सच के साथ खडा है.
वो सच्चाई की लढाई लढ रहा है. मात्र यांच्याकडे पुरावेच आहेत का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि जर पुरावेच नाही तर मग अशी बडबड करायची तरी कशाला? तर अशी बडबड यासाठी करायची असते की आपण राजकारणामध्ये किंवा मीडियामध्ये आता आकर्षणाचा बिंदू राहिलो नाही याची जाणीव झाली की काहीतरी स्टंटबाजी करावी लागते. एक गोष्ट नीट लक्षात घ्या मित्रांनो, या अगोदर महाराष्ट्राचं राजकारण हे कोणाभोवती फिरायचं तर ते दोन चारच नावं. विलासराव देशमुख एक होते त्यामध्ये, बाळासाहेब ठाकरे, त्यानंतर त्याच जोडीला शरद पवार. मुख्यत्वे करून शरद पवार यांच्याच अवतीभोवती मीडिया असायचा आणि सगळं राजकारण तिकडे फिरायचं. काहीही घडलं की शरद पवार यांचं नाव पुढे यायचं. मात्र आता असं होतं नाही, असं होताना दिसतंय नाही. शरद पवार यांचं नाव मागे पडत चाललेलं आहे का? अवश्य पडलेलंच आहे. पहिल्यासारखे ते आकर्षणाचा बिंदू राहिलेले आहेत का? नाही. मग आता कोण आहे? आता आहे devendra fadanvis. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आता सध्या सगळं राजकारण जे फिरतंय ते devendra fadanvis यांच्या आजूबाजूला. सगळ्या गोष्टी, सगळ्या घटना येऊन थांबतात त्या devendra fadanvis यांच्याच पाशी. महाराष्ट्रात कुठलीही घटना घडो त्यामध्ये devendra fadanvis यांचं नाव घेतलं जातं म्हणजे घेतलं जातच. मग सगळा कल जेव्हा मीडियाचा म्हणा किंवा जनतेचा devendra fadanvis यांच्याकडे वळलेला आहे तर आपण अडगळीत पडत चाललेलो आहोत का, असं जरा हे नाव वाटणं साहजिक आहे. त्यातून ते आता बडबड करायला लागलेले आहे. वैफल्यग्रस्त झालेला माणूस ज्याप्रमाणे बोलतो त्याप्रमाणे जरांगेंचं आजकाल विधान चालू आहे. शरद पवार यांनी सुद्धा राड उडवून देण्यासाठी ते विधान केलेलं असावं की dhananjay munde यांच्या विरोधात माझ्याकडे पुरावे आहेत. फडणवीसांनी जर कारवाईची तयारी दाखवली तर मी सगळं उघडं करेन. करा ना उघडं, कोणी अडवलंय तुम्हाला? जनता वाट बघत असते. या नेत्यांचं असं म्हणणं असतं ना की योग्य वेळ आली की आम्ही सगळं उघडं करू. अरे कधी येणार आहे तुमची योग्य वेळ? कंटाळली आहे जनता. जनतेला सुद्धा आता कळून चुकलेलं आहे की तुमची योग्य वेळ कधीच येत नसते आणि तुम्ही हे कधीच जाहीर करत नाही ना, त्यामुळे या नेत्यांची डेअरिंग वाढते, मग ह्या नेत्यांनी पोसलेल्या खोक्यांची डेअरिंग वाढते आणि मग असले खोके बोके छोटे आका दादा भाई हे टोळ्या बनवतात आणि मग ह्या टोळ्या सक्रिय झाल्या की काय होतं हे गेल्या दोन तीन महिन्यांमध्ये जे व्हिडिओ समोर आलेले आहेत त्यातून आपल्याला निदर्शनास आलेलं आहे. तेव्हा ह्या टोळ्या जर बंद पाडायच्या असतील ना तर मग ह्या खोके बोके दादा भाई आणि छोटे आका जे आहेत ना त्यांच्या मोठ्या आकांवर कारवाई होणं गरजेचं. मात्र पुरावे असल्याशिवाय हे होणं शक्य नाहीये. एकीकडे नेते म्हणतात की आमच्याकडे पुरावे आहेत, आम्ही योग्य वेळ आली की जाहीर करू, आम्ही योग्य वेळीची वाट बघतोय. प्रभू श्रीरामाला विनंती आहे की ती योग्य वेळ लवकर आण बाबा.
याच्या पलीकडे बोलण्यासारखं तर नाहीच असू शकत नाही. तेव्हा दोन तास आता ह्या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूया. मित्रांनो, प्रपंच परिवारातर्फे आपण जे उपक्रम सुरू केलेले आहेत ते एक्सक्लुझिव्हली फक्त प्रपंच परिवाराच्या सदस्यांसाठीच आहे. आपण ज्येष्ठांसाठी, रुग्णांसाठी, शालेय विद्यार्थ्यांचा खर्च याचा भार उचलण्यासाठी, त्यांच्या वह्या पुस्तकांची सोय करण्यासाठी आणि आपल्या प्रपंच परिवारातील तरुण होतकरू बंधू आणि भगिनी यांच्या रोजगारासाठी खूप उपक्रम, अनेक उपक्रम राबवायला सुरुवात केलेली आहे, एक्सक्लुझिव्हली फक्त परिवाराच्या सदस्यांसाठी. यासाठी तुम्हाला एकतर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलची मेंबरशिप घ्यावी लागेल, जी केवळ एकोणनव्वद रुपयांपासून सुरू होते, किंवा प्रपंच परिवाराला तुम्हाला ऐच्छिक वर्गणी द्यावी लागेल. ऐच्छिक ती कितीही आहे, जी तुमच्या इच्छेवर, तुम्हाला जितके द्यायचे आहेत तितके. यामध्ये कुठलीही जोर जबरदस्ती अजिबातच नाही. मात्र हे कशासाठी आहे, तर आपल्याला हे जे उपक्रम राबवायचे आहेत ना, यासाठी जी यंत्रणा राबवायची आहे ती यंत्रणा सुरळीत चालावी यासाठी. आणि म्हणूनच आमची विनंती आहे की तुमचं पाठबळ, आशीर्वाद, सहकार्य आमच्या पाठीशी सदैव राहू. मित्रांनो, double eight double five zero double nine eight four three हा प्रपंच परिवाराचा व्हॉट्सअप क्रमांक आहे. या व्हॉट्सअप क्रमांकावर आम्हाला व्हॉट्सअप करा. आम्ही परिवाराचे सगळे उपक्रम आणि सदस्य नोंदणीची प्रक्रिया नेमकी कशी आहे हे तुम्हाला व्हॉट्सअपवर कळवू. तेव्हा पुन्हा एकदा double eight double five double zero double eight double five zero double nine eight four three हा क्रमांक जो आम्ही सांगितलेला आहे तो प्रपंच परिवाराच्या नावाला सेव्ह करून घ्या आणि आम्हाला व्हॉट्सअप करा. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंटमधून कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघत असतो, तेव्हा पटापट कमेंट्स करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत राहा तुमचं लाडकं यूट्यूब चॅनल MAHA PRAPANCH. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय जगदंब, भारत माता की जय, जय श्रीराम.
रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम. रघुपती राघव राजा राम पतित पावन सीताराम.